सर्वात मोठी बातमी, गोपीचंद पडळकर यांच्या विधानानंतर राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar पक्ष चांगलाच आक्रमक झाल्याचे दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर आज पक्षाच्या वतीने सांगलीमध्ये संस्कृती बचाव मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना पक्षाचे खासदार अमोल कोल्हे यांनी नाव न घेता पडळकर आणि सत्ताधाऱ्यांवर जोरदार निशाणा साधला. पडळकर यांचं नाव न घेता कोल्हे म्हणाले, सांगलीत आल्यानंतर अनेक वेळा ते संबोधन ऐकू यायचं, कळलं नव्हतं नेमकं काय. त्या दिवशीचं विधान झाल्यावर कळलं, अहो ज्याला मातृत्वाच्या नात्याचं पावित्र्य कळत नाही त्याला मंगळसूत्राचे पावित्र्य कधी कळणार? आईचे नाते हे जगातले एकमेव असे नाते आहे जे नऊ महिने बाळाला गर्भात ठेवल्यानंतर पोटच्या लेकराने लाथा मारल्या तरीही त्याला आपल्या काळजातले दूध पाजते. त्या आईच्या नात्याचा असा अवमान होत असताना मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि सत्तेचे मलिदे चाटणाऱ्या मंत्र्यांना हा सवाल आहे, कुणाची छाती झाली नाही की पाठीचा मणका राहिला नाही तुम्हाला? एका मातेचा अपमान होत असताना, महाराष्ट्रातल्या मातृत्वाचा अपमान होत असताना कान धरून हा माणूस चुकतोय, हा स्वाभिमान कुणाचा जागृत राहिला नाही, हे दुर्दैव आहे आज महाराष्ट्राचं. या गोष्टीचं वाईट वाटतंय.